नमस्कार. श्रवणानंद उपक्रमांतर्गत आपण ऐकतो आहोत भारती सुदामे लिखित कृष्णद्वैपायन महर्षी वेदव्यास. दुसऱ्या दिवशी प्रातःकाळी महान विचाराचा, आचाराचा, तत्वज्ञानाचाही पायाभूत असलेल्या भक्तीचं रसमय प्रगटीकरण होणारा एक महान ग्रंथ सिद्ध होऊ लागला. महर्षी वेदव्यासांच्या मुखातून सुमधुर शब्द स्त्रवू लागले, शुकांच्या श्रवणी बरसू लागले. जन्माद्यस्य यतोऽन्वायादितरतश्चार्थे स्वभिज्ञस्वराट तेणे ब्रह्महृदा च आदिकवये मुह्यन्ति यत सूरयः. तेजो वारी मृदां यथा विनिमयो यत्र त्रिसर्गो मृषा धाम्ना स्वेन सदा निरस्तकुहकं सत्यं परं धीमहि. व्यास कथन करू लागले, ज्याच्यापासून या अखिल विश्वाची उत्पत्ती, स्थिती आणि लयही होतो, जो चराचर सृष्टीत व्याप्त असूनही त्याहून पूर्णपणे भिन्न आहे, ज्यानं केवळ मनसंकल्प करून मोठमोठ्या प्रज्ञावंतांना मोह पाडणारे वेद आदी कवी ब्रह्मदेवाच्या अंतःकरणात प्रकाशित केले. तेज, जल, मृत्तिका यांचा एकमेकांशी असणारा भास असत्य असतानाही अधिष्ठानाच्या सत्यतेमुळे जसा सत्य भासतो, तसे सत्व, रज, तम या तीन गुणांपासून उत्पन्न झालेली ही सृष्टी असत्य असताना देखील तिच्यात जो व्यापून राहिल्याने सत्य भासते, तो स्वतः ज्ञानस्वरूप असल्याने अज्ञानजन्य मायेपासून अलिप्त आहे. अशा या सच्चिदानंद परमात्म्याचं मी आणि माझे शिष्य मिळून ध्यान करतो. या शब्दांनी आरंभ केलेली कथा व्यास कथन करू लागले. दिवसा मागून दिवस चालले, स्कंदा मागून स्कंध बोलले, परमज्ञान आणि परमभक्तीचे मेघ वर्षले. आणि एक दिवस वेदरूपी कल्पवृक्षाचं हे अमृतद्रव्ययुक्त असं फळ शुकमुखातून खाली गळालं आहे. भूमीवरच्या रसिकांनो, भाविकांनो, तुम्ही याचा तुमच्या जीवनाच्या अखेरपर्यंत आस्वाद घ्या, अशी श्रोत्यांना प्रेमळ सूचना करून व्यासांनी आपली कथा समाप्त केली. भारतीय तत्त्वज्ञानाच्या आधारभूत ग्रंथ निर्माण झाला श्रीमद भागवत पुराण. मी आजही त्याच शिळेवर बसले होते. तिथे बसून जय नामक इतिहास ग्रंथाची निर्मिती अनुभवली होती. त्याच स्थानी बसून मी भागवत कथा ऐकली. प्रथम नारद आणि व्यासांच्या संवादाच्या पद्धतीनं आणि नंतर व्यासांनी रचना करून शुकाचार्यांना कथन केली. तेव्हाही मला स्वतःलाच माझा हेवा वाटायला लागला. हे सगळं कसं मिळालं माहिती नाही, पण मिळालं हे मात्र खरं. त्या भयाण थंडीत एकांत शांततेत मी एकटीच काय ती सजीव सृष्टीच्या नावावर शिल्लक आहे की काय असं वाटायला लागलं. ही परिस्थिती, मी उठून जाऊ का? कुठे जाणार? बाहेर पडले तर बर्फाचा पुतळा होऊन जाईन. हिमवृष्टी सुरू आहे. गोठून माझी केवळ आकृती उरेल. स्वर्गाच्या वाटेवर गेलेल्या चौघा पांडवांच्या आणि द्रौपदीची झाली तशी वर्षानुवर्ष तिथेच पडलेली. हा विचार तुझ्या मनात का आला? व्यासांच्या स्वरात माझ्या हृदयात प्रश्न निनादला. कुठलाही शब्द उमटला नाही त्या गुहेत.
एकदम अचानक ओठ विलग झाले. कानानं ऐकलं नव्हे मनानं. प्रणाम महर्षे, मी म्हटलं. माझे ना शब्द उमटले ना ओठ हलले. माझं शरीर व्यक्तिमत्व होऊन वावरत होतं. शब्दही माझ्या मनातच उमटले. तुझ्या मनात पांडव आणि सर्वांचे हिमखंड झालेले देह हा विचार का आला? खूप वेळ काळ लोटला ती घटना घडून, म्हणून वाटलं त्या सर्वांच्या देहाचं रूपांतर शिळेत तर झालं नसेल, त्या शिळा अजूनही तिथे पडून असतील का, असे प्रश्न आले. खरंय, खूप काळ लोटला त्याला, शतकं होत आली, 4-5 संवत्सरं शेष असतील. पण मी कित्येक दिवस काही विचार केला नाही. परीक्षिताचा राज्यकाल उत्तम चाललाय, अनुशासनात प्रजा सुखी आहे, यज्ञयागादी धार्मिक कार्य उत्तम चालली आहेत. कार्यकाळ त्याचाही आता समाप्त होत आलाय. त्याचा पुत्र जन्मेजय राज्याचा सांभाळ करण्याच्या योग्यतेचा झालाय. त्यामुळे तिथे बहुधा माझ्या किंवा कोणाच्याच साह्याची आवश्यकता नाही. तरीही तू स्मरण दिलं आहेसच, तर अवलोकन करतो काय चाललंय. पुन्हा ध्यानस्थ झाले. मी नव्यानं गुहेकडे बघू लागले. अनेक वर्षांपूर्वी प्रथम दिसली होती तशीच होती ती. मी सर्वत्र न्याहाळलं, पुन्हा व्यासांकडे पाहिलं. मग चिंताही उमटली नाही. काही क्षणात त्यांनी डोळे उघडले, म्हणाले, उचित समयी स्मरण झालं आपल्याला परीक्षिताचं. भगवन, काही समस्या? होय, फार मोठी समस्या. आणि काही समयातच तिथे पोचू. आपण आता काही क्षणापूर्वी भागवत कथा कथन करीत होतात आणि त्याला बराच कालावधी होऊन गेला. तू ज्यावेळी माझ्या आणि काळाच्या समवेत असते तेव्हा कालगणना तुझ्या वास्तव काळाप्रमाणे होत नाही. काही क्षणात मास समाप्त होतात, काही घटकांमध्ये संवत्सरं उलटून जातात. तू आहेस तिथेच असतेस. आम्ही मात्र कितीतरी शतकं पार करून गेलो असतो, कारण काळाची गती अगम्य आहे. तो केवळ तुझ्यासाठी सर्व घटनांचं पुनःप्रक्षेपण करत असतो असं समज. आता मला दडपण आल्यासारखं वाटलं. आपल्यासाठी एवढ्या महान व्यक्ती धडपड करतायत. कल्पनेत स्वप्नात का होईना हे दृश्य स्वरूपात व्यक्त होत आहे. हे खरंय की विविध ग्रंथांमध्ये वाचतं तेच दृष्टीसमोर येतं, आयाम घेऊन, अनोळखी संदर्भ घेऊन, नव अर्थ निर्वचन घेऊन. 7च दिवसात राजा परीक्षिताचा मृत्यू त्याच्या समक्ष येऊन ठेपलाय. म्हणून तो गंगेच्या तीरावर वास्तव्य करणार आहे. प्रायोपवेशन करून देहत्याग करण्यासाठी सिद्ध झालाय. त्याचे हे अंतिम दिन उत्तम प्रकारानं व्यतीत व्हावे यास्तव काही करणं आवश्यक आहे. व्यास जणू स्वतःशी बोलत होते. काय करता येईल असा विचार करत होते. काय घडलंय? मी जरा धास्तावल्या स्वरात प्रश्न केला. ते तुला मी कथन करतो. तत्पूर्वी शुकाला परीक्षिताच्या स्थानी पोचण्यासंबंधी संदेश देतो, अन्यथा विलंब होईल, असं म्हणून पुन्हा ध्यानस्थ झाले. काही वेळानं म्हणाले, आपण त्या स्थानी पोचेपर्यंत शुक पोचला असेल, त्यानं राजाचं सांत्वन केलं असेल. आता आपण निघू. मी तुला परीक्षिताच्या संदर्भातली ही घटना कथन करतो. व्यास म्हणाले आणि मी ऐकू लागले.
परीक्षितानं हस्तिनापूरचा राजा झाल्यावर आजपर्यंत 60 संवत्सरं राज्य केलं. कुरुजांगल प्रदेशाचं नाव पुन्हा सर्वदूर पसरलं, कीर्तिमान झालं. कृपाचार्यांच्या मार्गदर्शनाखाली अनेक यज्ञ केले. युयुत्सूच्या मदतीनं आसपासच्या सर्व राज्यांवर आपलं वर्चस्व प्रस्थापित केलं. तो आपल्या पितामहांसारखा अर्जुनासारखा धनुर्विद्येत प्रवीण आहे. त्याला आपल्या प्रपितामह पांडूसारखं मृगयेचं अतोनात आकर्षण आहे. मृगयेशिवाय तो अस्वस्थ होतो. त्याचा बाण मृगाचे प्राण हरण केल्याशिवाय व्यर्थ जात नाही. आज प्रातःकाळी तो मृगयेला गेला. वनात पोचला तो एक मृग त्याचा बाण लागून विद्ध झाला, पण मृत्यू न होता अधिकच वेगानं जंगलात पळू लागला. राजा हातात धनुष्यबाण घेऊन त्याच्या मागे धावू लागला. मृग तर गवसला नाहीच. राजा मात्र क्षुधा तृषेनं व्याकुळ झाला. काही अंतर चालून गेल्यावर शमीक नावाच्या ऋषींच्या आश्रमाजवळ पोचला. त्याचवेळी ऋषींचं मौनव्रत होतं. ते ध्यानस्थ बसले होते. परीक्षितानं मोठ्यानं साद घालून, मी कुरुवंशाचा राजा परीक्षित आलोय, अर्जुनाचा पौत्र, मी खूप तृषार्त आहे, कृपया जलाची व्यवस्था करवता येईल का? एक दोनदा म्हटलं. व्रतधारी मुनी काही बोलू शकले नाही. तेव्हा राजाला क्रोध आला. बाजूला पडलेला एक मृत सर्प धनुष्याच्या टोकानं उचलून ऋषीच्या गळ्यात घातला, पण ऋषींना काही फरक पडला नाही. असं बघून तो राजधानीत निघून गेला. मग काय झालं? व्यास थोडं थांबताच मी विचारलं. शमीक ऋषींचा पुत्र शृंगी तिथे आला. आपल्या पित्याचा राजानं केलेला अपमान समजताच त्या राजासाठी तुला 7 दिवसात सर्पदंशान मृत्यू येईल अशी कठोर वाणी उच्चारली. वाचा सिद्धी असलेल्या पुत्राचे शब्द सत्य होतीलच हे जाणून शमीक ऋषींनी गौरमुख नामक आपल्या शिष्याला राजाकडे पाठवून त्याला सावध केलं. तुझा 7 दिवसांनी सर्पदंशानं मृत्यू होणार आहे. काही धर्मकार्य करायचं असेल तर शेष तर ते करून घे असा संदेश दिला. त्या आपल्या पुत्रालाही राजाला क्षमा करण्यास तो समजावलं. त्यानं ते मान्य केलं नाही. आता काय होईल? मी पुनरपी प्रश्न केला. आता स्वतःच बघू. मी थक्क झाले. आम्ही गंगेच्या तीरी परीक्षिताचा आणि सैन्यानिशी विशाल तळ पडला होता तिथे आलो. कसे पोचलो होतो बद्रिकाश्रमातून तिथे? गंगेच्या पात्राच्या बाजूला एक धारा प्रवाहित झाली होती. एक लहानसा वळसा घेऊन पुनश्च मूळ धारेत मिसळली होती. तिथे समतल भूमीवर परीक्षिताच्या सैन्याचा तळ दिसत होता. खूप विस्तृत शोभिवंत असं शिबिर होतं. ते राजाचं असावं. मी परिसरात निर्धोक वावरत होते. बहुतेक मी कोणाला दिसत नव्हते, कारण कोणी मला अडवलं नाही. माझी त्या काळच्या लोकांच्या मानानं अत्यंत खुजी आकृती, सामान्य रूपरंग, वातावरणाशी विसंगत असा वेश अशी मी दिसले असते तर विचित्र प्राणी बघावा असं गोळा झाले असते.
पण त्या काळातले लोक काही ना कुतूहल असणारच सगळ्यांना जाणून घ्यायचं. राजाच्या शिबिरात याचं शतक पूर्ण व्हायला केवळ 4च संवत्सर शेष असलेले महाराज परीक्षित मंचकावर पहुडले होते. आसपास सेवक सेविकांची वर्दळ होती. त्याला काय हवं नको ते अत्यंत तत्परतेनं बघितलं जात होतं. वृद्धत्वाची चिन्ह त्याच्या व्यक्तिमत्वावर कुठेही व्यक्त होत नव्हती. परंतु आता आपल्या महाराजांच्या आयुष्याचे 7च दिवस उरलेत हे त्यांच्या व्यतिरिक्त अन्य व्यक्तींच्याच चर्येवर अधिक दृग्गोचर होत होतं. शुकाचार्यांसह व्यासांचं आगमन झालं. राजाच्या मुखावर आनंद पसरला. यावं मुनिवर, आपल्या समान महान व्यक्तीचं दर्शन झालं, मी कृतार्थ झालो. कृपया आसनस्थ व्हावं. राजानं म्हटलं. तत्परतेनं महर्षींचं पूजन करण्याची व्यवस्था करवली. अर्घ्यपाद्य पूजनादी औपचारिकता पूर्ण झाल्यावर आसन ग्रहण करून व्यास म्हणाले, राजा, तुझे अंतिम दिवस निकट आले हे जाणून आम्ही आलो आहोत. तुझे हे दिवस परमात्म स्वरूपाचं ज्ञान प्राप्त करण्यात गेले तर उत्तम लोकात गमन करशील. महामुने, आता माझी आपणाकडून हीच अपेक्षा आहे की माझा महाप्रस्थानाचा मार्ग सुलभ व्हावा. तथास्तु. व्यास म्हणाले, राजा, काही संवत्सरापूर्वी परमेश्वराचं वाङ्मय रूप असलेल्या एका ग्रंथाची मी निर्मिती केली आहे, ज्यात मानवानं परमेश्वराला कोणत्या रूपात जाणून घेणं आवश्यक आहे याचं विवेचन केलं आहे. ती कथा तू श्रवण केल्यास तुला मोक्षाच्या मार्गावर चालणं सुलभ होईल. तर मग तात विलंब का? आपण त्वरित ही कथा कथन करून मला उपकृत करावं. हे कार्य तुझ्यासाठी माझा पुत्र शुकाचार्य यानं करावं अशी व्यवस्था केली आहे. तुझ्या सेवकांना आज्ञा दे, मंडपादीची व्यवस्था करून सर्व लोकांना ही कथा श्रवण करण्यास सांग. होय भगवन, आपल्या आदेशानुसार व्यवस्था करवतो. महाराज परीक्षितांनी म्हटलं. सेवकांना आदेश देऊन पुढे म्हणाले, खरं तर एखाद्या युद्धात पित्याप्रमाणे पराक्रम गाजवून धारातीर्थी पडण्याची इच्छा होती. अन्यथा जन्मेजयाला अभिषेक करून वानप्रस्थी तपश्चर्या करून प्राणत्याग केला असता. परंतु आज प्रातः क्रोधाच्या भरात माझ्या हातून एक क्षुल्लक अपराध घडला आणि त्याचं फळ भोगतोय. राजा, अपराधाचं शासन तर व्हायलाच हवं. क्षुल्लक असो वा थोर, अपराध हा अपराधच असतो. त्यातल्या त्यात तुला हे 7 दिवस प्राप्त झालेत याचं समाधान मान. सर्पदंश झाला त्याच क्षणी मृत्यू झाला असता तुला, तर मिळालेल्या आयुष्यासाठी परमेश्वराकडे कृतज्ञता व्यक्त करण्यासही अवधी प्राप्त झाला नसता. सुहृदांच्या प्रती भावनाही व्यक्त करता आल्या नसत्या. शुकाचार्यांनी म्हटलं, आपलं कथन उचित आहे तात. आपण मला उपदेशानं कधी लाभान्वित कराल असं झालंय. आम्ही एवढ्या त्वरेनं येण्याचं प्रयोजनच ते आहे. या सप्ताहात तुला या विषयाशी अवगत करू. त्वरित व्यवस्था कर, अविलंब कथेला आरंभ करू. तू शुचिर्भूत होऊन श्रवणाला तत्पर हो. व्यास म्हणाले. भाद्रपद शुक्ल नवमी या तिथीला श्रीकृष्णाच्या निर्वाणानंतर संवत्सरांनी लेखन झालेल्या या कथेचं 30 संवत्सरांनी गंगेच्या तीरावर आचार्य शुकदेवांनी राजा परीक्षिताला पहिल्यांदा कथन करण्यास आरंभ केला.
मी वृषाली केळकर आजच्या वाचनाचा येथे समारोप करते. हरिओम तत्सत. श्रीकृष्णार्पणमस्तू.